Good afternoon friends. इंग्रजीमध्ये अशी अनेक मुख्य क्रियापदे आहेत की ज्या मुख्य क्रियापदांना OR हा प्रत्यय लावून आपण एक नवीन शब्द तयार करू शकतो. नवीन शब्द तयार केल्यानंतर आपली व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दसंपदा निश्चित वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा अतिशय महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्याला इंग्रजीतील तयार होणारे नवनवीन शब्दांची ओळख होणार. माझा आजचा मूळ मुद्दा असा आहे की इंग्रजीमध्ये अशी अनेक मुख्य क्रियापदे आहेत, अनेक. त्या अनेक मुख्य क्रियापदांना OR प्रत्यय लावून एक नवीन शब्द तयार करू शकतो आपण. इंग्रजीमध्ये एक नवीन शब्द की ज्याला अर्थ असेल, तो अर्थपूर्ण शब्द असेल. मग अशी इंग्रजीमध्ये कोणती मुख्य क्रियापदे आहेत की ज्यांना OR प्रत्यय लावून नवीन शब्द तयार होऊ शकतो, ते आपण बघणार आहोत. खाली स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे विद्यार्थी मित्र हो, ॲक्ट. आता ॲक्ट म्हणजे काय? कृती करणे किंवा अभिनय करणे. या ॲक्ट शब्दाला OR जर आपण लावला तर ॲक्टर शब्द तयार होतो. म्हणजे ॲक्टर म्हणजे काय? अभिनेता, आपल्याला माहीत आहे, बरोबर? शाहरुख खान, आमिर खान, बरोबर आहे, सलमान खान, अमिताभ बच्चन, अशोक सराफ, सचिन पिळगावकर हे सगळे अभिनेते आहेत. मग या अभिनेत्यांना आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? ॲक्टर. पण हा ॲक्टर शब्द कोणापासून तयार झाला हो? ॲक्टपासून. आणि केव्हा तयार झाला? त्या ॲक्टला आपण OR लावला, ॲक्टर. त्याच्यानंतर एडिट. आपण म्हणतो ना, कम्प्युटर चालवीत असताना, मोबाईल चालवीत असताना किंवा एखाद्या स्क्रीनवर काम करत असताना आपण म्हणतो आपल्याला ही गोष्ट एडिट करायची आहे, हे चित्र एडिट करायचं आहे, हा टेक्स्ट मेसेज एडिट करायचा आहे. तर एडिट म्हणजे संपादित करणे आणि एडिटर म्हणजे संपादक. बघा, म्हणजे एडिटला OR लावल्यानंतर नवीन शब्द तयार झाला एडिटर. त्याच्यानंतर इन्व्हेंट. इन्व्हेंट म्हणजे शोध लावणे. इन्व्हेंट म्हणजे काय? शोध लावणे. पण या इन्व्हेंटला आपण OR लावल्यानंतर शब्द तयार झाला इन्व्हेंटर म्हणजे संशोधक. मग संशोधक किंवा इन्व्हेंटर हा शब्द आपण कुठं ऐकलेला आहे? सायन्समध्ये. त्यांनी तारेचा शोध लावला, त्यांनी रेल्वेचा शोध लावला, त्यांनी विजेचा शोध लावला, त्यांनी सायकलचा शोध लावला, त्यांनी टू व्हीलरचा शोध लावला, त्यांनी फोर व्हीलरचा शोध लावला.
त्यांनी वाफेच्या इंजिनाचा शोध लावला, असं आपण विज्ञानामध्ये ऐकलेलं आहे, सायन्समध्ये ऐकलेलं आहे. म्हणजे शोध लावतात, जे काहीतरी नवं निर्मिती करतात, त्यांना इंग्रजीमध्ये इन्व्हेंटर म्हणजे संशोधक म्हणतात किंवा संशोधन करणारा असं देखील म्हणतात. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे sail, SAIL, sail. Sail म्हणजे काय की जहाज चालवणे. जहाजामध्ये जो माणूस बसलेला असतो आणि तो जहाज चालवत असतो त्याला सेल म्हणतात, जहाज चालवणे. पण प्रत्यक्षात जो जहाज चालवतो, जहाजची जो ड्रायव्हिंग करतो त्याला सेलर म्हणतात. म्हणजे सेल या शब्दाला OR हा प्रत्यय लावलेला असताना सेलर शब्द तयार होतो, खलाशी. त्याच्यानंतर सुपरवाईज, पर्यवेक्षण करणे. सुपरवाईज, पर्यवेक्षण करणे. या सुपरवाईज शब्दाला जर OR लावला तर शब्द तयार होतो सुपरवायझर, पर्यवेक्षक. आपण इयत्ता पहिली तर 12वीची बोर्डाची परीक्षा जेव्हा देत असतो तर प्रत्येक वर्गामध्ये एक सुपरवायझर असतो. मग आपण म्हणतो आपले हे सर सुपरवायझर म्हणून आले, ते सर सुपरवायझर म्हणून गेले, आज यांची सुपरविजन आहे, ते सुपरवायझर म्हणून आपल्या वर्गात येणार आहेत. तर सुपरवायझर म्हणजे पर्यवेक्षक. येते लक्षात? त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे इन्स्पेक्ट. आता इन्स्पेक्ट म्हणजे काय? तपासणी करणे किंवा चौकशी करणे. मग या इन्स्पेक्ट शब्दाला जर OR लावला तर शब्द तयार होतो इन्स्पेक्टर. मग जर कोणी चोरी केली असेल, कोणी चोर असेल, काही भानगडी झाल्या असतील, काही वादविवाद झाले असतील, त्यांची तपासणी करण्याचं काम, ते शोधून काढण्याचं काम इन्स्पेक्टर करतात. मग इन्स्पेक्ट या शब्दाला OR लावले असता नवीन शब्द तयार होतो इन्स्पेक्टर. त्याच्यानंतर ट्रान्सलेट. ट्रान्सलेट म्हणजे भाषांतर करणे. आणि या ट्रान्सलेटला जर OR लावला तर ट्रान्सलेटर म्हणजे भाषांतरकार. राईट. आपल्याला सातवीपासून तर दहावी बारावीपर्यंत बोर्डाच्या परीक्षेमध्ये ट्रान्सलेशन किंवा ट्रान्सलेट या टॉपिकवरती, या कॉन्सेप्टवरती आपल्याला एक 4-5 मार्कांचा प्रश्न येतो. दिलेली मराठी वाक्य आपण इंग्रजीमध्ये भाषांतरित करतो किंवा दिलेली इंग्रजी वाक्य आपण मराठीमध्ये भाषांतरित करतो किंवा इतर कोणत्याही भाषेमध्ये त्या वाक्यांचं भाषांतर करतो. मग जो भाषांतर करतो त्याला ट्रान्सलेटर म्हणजे भाषांतरकार म्हणतात. त्याच्यानंतर नॅरेट शब्द आहे बघा, नॅरेट. नॅरेट म्हणजे काय? कथा सांगणे. मग या नॅरेटला जर OR लावला तर नॅरेटर शब्द तयार होतो, म्हणजे कथा सांगणारा, कथन करणारा किंवा कथा सांगणारा.
आपण भजन, कीर्तन, अभंग, भागवत कथा, एखादी गोष्ट असेल, एखादी मॉरल स्टोरी असेल, एखादी नीतितत्वावर आधारित गोष्ट किंवा कथा असेल, हे सांगणारे, प्रवचन करणारे असतील, या सर्वांना नॅरेटर म्हणतात. काय म्हणतात? नॅरेटर. म्हणजे एक एक टॉपिक, एक एक शब्द, एक एक वाक्य ते कथन करून सांगणे, वेगवेगळे दाखले देऊन सांगणे, वेगवेगळे एक्झाम्पल देऊन सांगणे, त्याला नॅरेटर असे म्हणतात. तर बघा, मला आजच्या या व्हिडिओमधून असं सांगायचं आहे की इंग्रजीमध्ये असे अनेक शब्द आहेत, म्हणजे मुख्यत्वे क्रियापद आहे. अशी मुख्य क्रियापदे अनेक आहेत की ज्या क्रियापदांना OR लावला असता नवीन शब्द तयार होतो. मग या नवीन शब्दांमुळे आपलं एक रीडिंग पॅटर्न याच्यामध्ये सुधारणा होते, आपली रायटिंग पॅटर्न याच्यामध्ये सुधारणा होते, आपली व्होकॅबलरी डेव्हलप होते आणि अशा शब्दांचा उपयोग करून आपण इंग्लिश रीडिंग करू शकतो, इंग्लिश रायटिंग करू शकतो आणि 101% तर आपण इंग्लिश स्पीकिंग देखील करू शकतो. तर निश्चितच आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, आपल्याला काहीतरी ज्ञान भेटलं असेल, माहिती भेटली असेल, नवीन काहीतरी शिकायला भेटलं असेल, तर आपण 100% आपल्यावर माझा अधिकार आहे, आपण या चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे, शेअर केलं पाहिजे आणि बेल आयकन या बटनावर क्लिक केलं पाहिजे. असे नवनवीन ज्ञानवर्धक माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर झाला पाहिजे. इतरांना ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.